मध्य Railway ने ATVMUTS प्रणाली, मोबाईल UTS इत्यादींच्या माध्यमातून आपल्या प्रवाशांना सुलभ तिकिटांची सुविधा देण्यात नेहमीच अग्रणी भूमिका निभावली. या श्रेणीतील नवीनतम उपक्रम म्हणजे मोबाईल UTS सहाय्यक. मध्य Railway ने ही सुविधा 31 ऑक्टोबर 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे सुरू केली असून तिकीट खरेदीसाठी प्रतीक्षा करणाऱ्या प्रवाशांसाठी तीन सहाय्यक नियुक्त केले. MUTS सहाय्यक म्हणून ओळखले जाणारे हे कर्मचारी त्यांच्यासोबत एक मोबाईल फोन आणि एक लहान तिकीट प्रिंटिंग मशीन अशा दोन्ही सुविधा घेऊन फिरतात. हे MUTS सहाय्यक कॉन्कॉर्स, होल्डिंग एरिया किंवा Railway परिसरात रांगेत उभे असलेल्या प्रवाशांकडे जाऊन प्रवास भाडे स्वीकारून तिकीट तात्काळ जारी करतात. पर्यायी व्यवस्था म्हणून त्यांना काउंटरच्या आत बसून तिकीट देण्याची परवानगी आहे. प्रवाशांना डिजिटल किंवा रोख अशा दोन्ही प्रकारच्या पेमेंटची सुविधा उपलब्ध आहे. दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सुरुवात झाल्यापासून 12 नोव्हेंबर 2025 पर्यंत मोबाईल UTS सहाय्यकांद्वारे 12,733 तिकिटांच्या विक्रीतून 20.33 लाखाचे उत्पन्न झाले. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस व्यतिरिक्त भारतीय Railway ने नवी दिल्ली, कोलकाता, Banglore आणि Chennai या स्थानकावरही मोबाईल UTS सहाय्यकांची सुरुवात केली. तिकिटिंग अधिक सुलभ करण्यासाठी आणि प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मोबाईल UTS सहाय्यकांची सुविधा ही मध्य Railway चे आणखी एक महत्त्वपूर्ण पुढाकार आहे. मोबाईल UTS सहाय्यकांची सेवा ही सोयीस्कर आणि वेळेची बचत करणारी असल्याने प्रवाशांना ती वापरण्याकरता प्रोत्साहित केली जात आहे.
10 रुपये ऑनलाईन मारू का?
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.